आजचा ब्लॉग लय स्पेशल आहे बरं का, तुम्हाला सगळ्यांना दाखवते आज काय काय घडणार आहे. रंगपंचमी म्हणजे स्पेशल राहणारच नाशिककरांसाठी, एकदम मजेशीर आणि स्पेशल सण आहे, माहितीच आहे तुम्हाला. आणि नाशिककर आपल्या घरातल्या पोरांची तर सकाळपासूनच रंगपंचमी लय जोरात चालू होती बाबा. पाहू शकते बाबा एकमेकाला हानी ते फुग्यांनी बरं का, फुगे एकदम रेडीच करून ठेवले होते त्यांनी सकाळीच बरं का. आणि एकमेकांना फायरिंग करायची बाकी होती आणि मी बिन त्यांना व्हिडिओ काढून ॲड करून घेतलं मस्तपैकी नाही का. फुल एन्जॉय केला मी त्यांच्याबरोबर. आजची रंगपंचमी म्हणजे एकदम भारीच होते आमच्यासाठी. सगळे पोरं एकत्र आणि सगळे एन्जॉय बिन्जॉय करून आणि गल्लीमध्ये आम्ही भरपूर मज्जा केली बाबा. लहान मोठे सगळे एकत्र येऊन मस्त रंगपंचमी खेळलो आज, भारी मजा आली. पाहून घ्या त्यांना इतकी मस्ती येते लहानांसोबत आणि मोठ्यांसोबत, पोरींना सुद्धा सोडते नाही आमच्या गल्लीतल्या. का बरं किती एन्जॉय करते ते पोरं. ती कल्पनाला धरलं त्यांनी तिन्ही तिघ जणांनी तिन्ही बाजूने. बापरे, पार पोर रंगून ठेवली. पा बरं यांना काय वाटत आहे, लहान लहान पोरं सुद्धा सोडेल नाही. बापरे, काहीतरी खतरनाक पोरं आहे आमच्या घरचे. पाहिलं ना अहो, हे काय सेनाच तशी आपली. हं बाबा, लहान लहान पोरं सुद्धा त्यांच्याकडे पळते. लय एन्जॉय करते बाबा आपल्या घरातले पोरं पाहून घ्या. आणि मी पण शूट करायला काय मागं ठरणार आहे का, आपणही सोंट्या संग एक मस्त पोज देऊन टाकली. आणि हा नाग्या पा नागडा हिंडू राहिला रस्त्याला, त्याला कोणी कलर लावित नाही तर ते स्वतःच कलर घेते माखून अंगावर. असं कसं बाई हे पोर बळ लहान लहान पोरं हे मोठ्या पोरांना मस्त कलर लावून राहिले, यांच्या वयाची आहे का येडे नाही तर. बळच कोणाला पकडी ते कलर लावित पाहिलं ना. आणि आता टपातच उभा राहिला एक नागोबा, स्वतःच पाणी घेतोय ओतून, त्याला कोणी कलरही लावित नाही बलूनही फेकीत नाही. पहा बरं किती एन्जॉय करतो बाबा हा पोऱ्या, लय कॉमेडी सीन. त्याने एक कानातच माझ्या फुगा फेकून मारला बाई, माझ्या कानातच पाणी गेलं. काहीतरी मोकार पोर आहे. आणि सोनानी म्हणली म्हण चला बुवा एक मस्त पोज देऊ म्हण, फोटो काढा, स्टेटस लावायचे आपल्याला रंगपंचमीचे. तर मग मी दिला पोज, मला काय तर ते फुगे घेऊन तयारच होते मला मारण्यासाठी. पाहू शकते हो. फक्त फोटो काढून व्हायचं उशीर, फक्त लगेच ते माझ्या होते फुगे फेकणार होते. आणि इकडं पण काय जोरदार तयारी चालू आहे मला भिजवायची. आणि तसं मलाच नाही बरं रस्त्याला येण्या जाणाऱ्याला पोरांना सगळ्यांना त्यांनी भिजवलं. लय मोकार पोर आहे आमच्या घरातले, पण लय एन्जॉय करते भाऊ, हे तर माहितीच आहे. फोटो बिटोसाठी पोज घेत होतो, पण तो एक तर एवढा प्रिपरेशनमध्ये होता की बस त्यालाच टाईम झाला फोटो काढायला साठी. तो सोनचीलाही घेऊन राहिलाय, तो पोरगं घाबरून गेलं नाही का ते पाहून घेतात. अहो कलरच एवढे लावून ठेवते तर लहान लहान पोरं सुद्धा घाबरले जाणार नाही. काय विषय पोज गीज दिली आणि तो एक तर रेडीच होता माझ्या डोक्यात फुगे फोडायसाठी तेव्हा. लवकर पोज देऊन झाल्यानंतर आणि पहा आता कसं डोक्यात फुगे फोडत होता नाही पाहिलं.
लहान लहान पोरं आपल्या इकडं भरपूर आहे बा खेळायसाठी. तर यांची लय मजा होऊन गेली आज नाही का. रंगपंचमी विशेष होता. आता नाही डोकं पाहूनच मला फुगे फोडीत होता बधीर नाही का. किती वेळा त्याला सांगितलं डोक्यात नको फोडू, सारे केस बिस वल्ले करून ठेवले मग. पहा बरं काय एन्जॉय करते भाऊ आपले. रंगपंचमी म्हणल्या हो पोरांना एन्जॉयच. अजून 4 वाजता तर बाकी आहे खेळायची, पण मग आता सकाळची चालू होती त्यांचा एन्जॉय. म्हणले चला घेऊ शूट करून, संध्याकाळी मग थोडं जास्त एन्जॉय करायला भेटेल नाही का. आणि काय ते रस्त्याला येणारे पोरं सुद्धा त्यांना सुद्धा सोडित नव्हते बाई. काहीतरी डेंजरस पोरं हे. ते पोरगं गेलं पळून किती. गाडीवाल्यांना नव्हते सोडित का पोरांना नव्हते सोडित. आमच्या इथं जिन्याचंही काम चालू होतं. मग ते जिन्यावाले काकाला हसत होते, कल्पनाला धरलं त्यांनी बाई, ठुलं काळं दरद करून त्याचं तोंड पाहणे हसाल तुम्ही. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.